नमस्कार. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. ज्ञानाचे केंद्र असलेल्या आपल्या जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा करंजे नंबर 1 मध्ये आज 16 जून 2025 रोजी नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत, शासनामार्फत मोफत पाठ्यपुस्तक वितरण, गणवेश व शूज सॉक्स वितरण सोहळा साजरा करण्यात आल्याचे क्षणचित्रे.
शाळा सुंदर सुंदर, हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर, हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार, शाळा सुंदर सुंदर, शाळा ज्ञानाचे भांडार, शाळा सुंदर सुंदर, शाळा सुंदर सुंदर, हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर. शाळा तुमची फुलबाग, देई सुगंधित रंग. शाळा तुमची फुलबाग, देई सुगंधित रंग. संस्कार आणि आरोग्य, शाळा उजळे ते भाग्य. संस्कार आणि आरोग्य, शाळा उजळे ते भाग्य. देई जीवना आकार, शाळा सुंदर सुंदर. देई जीवना आकार, शाळा सुंदर सुंदर, शाळा सुंदर सुंदर, हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर.